आज काय स्पेशलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी दोडक्याची चटणी करणार आहे. तर इथे मी दोन दोडके घेतलेत, थोड्याशा मिरच्या, लसूण पाकळ्या आणि अगोदर आपण हे दोडके छान असे सोलून घेऊयात. त्याच्या ज्या शिरा असतात त्या काढायच्यात, सर्व अशा मस्त काढून घ्यायच्यात. तर तुमच्याकडे जर वरुटा पाटा वगैरे असेल त्याच्यावर तुम्ही ह्या dodka ठेचला तरी चालतो. मी हा खिसणीने खिसून घेणार आहे आणि ह्याच्या सर्व शिरा काढून मस्त असा साफ करून घ्यायचा आहे. आता आपल्या इथे dodka हे झाला आहे, त्याच्या शिरा काढून झाल्यात आणि आता आपण तो दोन्ही साईडने त्याचा शेंडा आणि बुडका काढून टाकायचा आहे. मधनं असा मी कट करून घेतला म्हणजे तो खिसायला बरा पडतो. आणि आता ह्या खिसणीने तो आपण खिसून घ्यायचा आहे. तो वरुटा पाट्यात किंवा खलबत्ता असेल त्यात ठेचला तरी चालतो आणि तशी चटणी केली तरी चालते, पण इथे माझ्याकडे दोन्ही नसल्यामुळे मी तो खिसणीने खिसून घेते. ही चटणी खूप पटकनी होते आणि खायला तेवढीच चविष्ट लागते. आपण भरून तर करतोच सारखा dodka, पण अशी एकदा चटणी नक्की करून पहा, खूप छान लागते. इथे मी असं बारीक खिसून घेतलाय. इथे आपला dodka खिसून झालाय. इथे आता एका कढईत दोन चमचे तेल घेतलेले आहे मी आणि आपण त्यात आता जिरी मोहरी टाकून घेऊयात. जिरी मोहरी छान तडतडून द्यायची, म्हणजे जे मोहरीतला कडवटपणा निघून जातो, नाहीतर मग ती दाताखाली आली की कडवट लागते. आणि इथे मी लसूण आणि मिरची तीही थोडीशी आबडधोबड मिक्सरला वाटून घेतलेली आहे, थोडीशी जाडसर, ती घालून घ्यायची. खूप सोपी भाजी आणि खूप एक पाच मिनिटातच होते आपली आणि खायलाही तेवढी चविष्ट. इथं मिरची छान अशी तेलात परतून घ्यायची आणि ते तर मी dodka छान असा धुवून घेतलाय, त्यातलं पाणी काढून टाकले आणि तो आपण ह्या मिरचीच्या ह्याच्यात टाकून घेऊ आणि छान असा तो परतून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठही टाकून घ्यायचं आहे आपण. पहा मस्त असा आपल्या दोडक्याची चटणी एकदम झटकीपट होते. टिफिनला वगैरे किंवा असं तोंडाला चव नसेल तशी दोडक्याची चटणी नक्की करा, खूप छान लागते. ती छान अशी परतून घ्यायची आपण, म्हणजे छान त्याचं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यावर हा dodka शिजतो आपला. एक्स्ट्राचं पाणी टाकावं लागत नाही आपल्याला. इथे मी जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तुम्ही इथे बारीकही कूट वापरू शकता, पण थोडासे आबडधोबड शेंगदाणे छान लागतात त्या चटणीत खायला. आणि तेही घालून छान असं परतून घ्यायचं आहे.
पाहू शकता मस्त अशी आपली भाजी तयार होते. आणि आपण ती छान परतल्याच्या नंतर एक वाफ काढायची, म्हणजे dodka एका वाफेतच शिजतो आपला, त्याला खूप काही करावं लागत नाही. त्यात आपण झाकण घालून घेऊयात. आता आपलं एक पाच मिनिटानंतर पाहू शकता dodka असा मस्त शिजलेला आहे. छान तो हलवून घ्यायचा आहे आणि लगेच शिजतो, त्याचं स्वतःचं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यावर हा dodka शिजतो. तर आता इथे आपली भाजी मस्त अशी तयार आहे. पाहू शकता मस्त अशी शिजलाय तो dodka, लगेच वाफेवर शिजतो. एक पाहू शकता झाले. आता आपण एक बाउलमध्ये ही भाजी काढून घेऊयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ही भाजी एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते. तर पाहू शकता झटकीपट होणारी अशी ही दोडक्याची चटणी मस्त अशी झाली आहे. धन्यवाद.